नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, प्रतिमा आत्यांना खूप त्रास होत असतो. आता तिथे जमलेले सर्वजण प्रतिमा आत्यांना सावरण्याचा प्रयत्न करतात आणि विचारतात, ताई तुम्हाला दम्याचा त्रास होत आहे का? आता त्याचवेळी तिथे रविराज सर येतात. आता प्रतिमा आत्यांची ती अवस्था पाहून रविराज सरांना धक्काच बसतो. रविराज सर मोठ्यानेच ओरडतात, प्रतिमा. आणि त्यानंतर प्रतिमा आत्यांकडे येत म्हणतात, काय झालंय प्रतिमा, तुला कसला त्रास होतोय का? आता प्रतिमा आत्या महिपत शिकरेंना दाखवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु रविराज सरांना मात्र काहीच कळत नसतं. रविराज सर विचारतात, प्रतिमा अगं तू काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेस, मला काहीच कळत नाही. आता प्रतिमा आत्या सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्या काय बोलत आहेत हे मात्र रविराज सरांना कळत नाही. रविराज सर म्हणू लागतात, प्रतिमा अगं तुला पाणी हवंय का, थांब मी पाणी घेऊन येतो. असं म्हणत रविराज सर गाडीतून पाण्याची बॉटल घेऊन येतात आणि प्रतिमा आत्यांना देत असतात, परंतु प्रतिमा आत्या नकार देतात. तर दुसरीकडे आता प्रतिमा आत्या सांगेपर्यंत महिपत शिकरे तिथून आपल्या माणसांना भेटून निघून जातात. आता रविराज सर विचारतात, काय झाले प्रतिमा, मागे आग आहे त्याची तुला भीती वाटत आहे का? प्रतिमा आत्या म्हणतात, नाही, मारेकरी. आता प्रतिमा आत्या मारेकरी असं सांगण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु तरीसुद्धा रविराज सरांना काहीच कळत नाही. रविराज सर म्हणतात, प्रतिमा गं तू काय दाखवतेस, मागे काही आहे का, थांब मी पाहतो. असं म्हणत ज्यावेळी रविराज सर मागे वळून पाहतात, परंतु तोपर्यंत महिपत शिकरेंची गाडी तिथून गेलेली असते. आता रविराज सर तिथे जाऊनही पाहतात, परंतु तिथे काहीच नसतं आणि त्यामुळे रविराज सरांना प्रतिमा आत्यांना नक्की कोणी मारलं आहे, मारेकरी कोण आहे हे मात्र काहीच कळत नाही. आता प्रतिमा आत्यांना रविराज सर विचारतात, प्रतिमा गं काय झालंय, तुला काय दिसलं होतं, कोणी व्यक्ती दिसली होती का? तर प्रतिमा आत्या होकार देतात, परंतु प्रतिमा आत्या काय बोलत आहेत रविराज सरांना काहीच कळत नाही. तर त्यानंतर रविराज सर तिथे जमलेल्या सर्वांना म्हणतात, तुम्ही जाऊ शकता, मी घेऊन जाईन तिला. असं म्हणत आता रविराज सर प्रतिमा आत्यांना सावरतात आणि गाडीतून घरी घेऊन जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता सायलीला अर्जुनसमोर आपलं प्रेम व्यक्त करायचं असतं, परंतु ते कसं करावं हा सायलीने विचार केलेला असतो. त्याचवेळी तिच्या डोळ्यासमोर नाव येतं ते मधुभाऊंचं. आता मधुभाऊंकडे प्रेमाचे धडे शिकण्यासाठी सायली ही मधुभाऊंकडे येते. मधुभाऊ आराम करत असतात. तर सायली मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ अजून झोपला नाहीत का? तर मधुभाऊ म्हणतात, हाताला काम नसेल तर डोळ्याला डोळा कसा लागेल सांग ना, अगं दिवसभर फक्त बसूनच असतो, मग मला सांग कशी झोप लागेल, आणि म्हणूनच काही मला झोप वगैरे येत नाहीये. तर आता सायली म्हणते, मग मधुभाऊ आपण गप्पा मारूयात का? तर मधुभाऊ सायलीला म्हणतात, नको साऊ बाळा, अगं तू थकली असशील ना, मग तू जाऊन आराम कर. सायली म्हणते, नाही मधुभाऊ, मी नाही थकले आहे, आणि कसं आहे ना, ज्यावेळी मी तुमच्यासोबत गप्पा मारते त्यावेळी माझा थकवा निघून जातो. तर मधुभाऊ म्हणतात, बरं ठीक आहे, तू काही बोलण्यात ऐकणार नाहीस. तर सायली म्हणते, हो ना, आणि आता मी गप्पा मारायला सुरुवात करेन आणि तुम्हीच म्हणाल मीच आता थकलो आहे, बस बाई आता तू जा झोपायला. तर मधुभाऊ म्हणतात, बोल तुला काय बोलायचं आहे. तर आता मधुभाऊ म्हणतात, तुला याच गप्पा मारायच्या असतील ना, जावई बापूंबद्दल बोलायचं असेल, जावई बापू किती चांगले आहेत, ते गुणाचे आहेत, हेच तुला सांगायचं असेल. तर सायली म्हणते, नाही मधुभाऊ, आज मला तुमच्याबद्दल आणि वत्सला काकूंबद्दल जाणून घ्यायचं आहे. तुमचा प्रेमविवाह होता ना, मग तुम्ही कुठे भेटलात, तुमची ओळख कशी झाली आणि तुमचा प्रेमविवाह कसा झाला हे सगळं काही जाणून घ्यायचं आहे. गेली कित्येक वर्ष आपण गप्पा मारल्यात, परंतु हा विषय कधीच निघाला नाही, परंतु आज मला या विषयावर गप्पा मारायच्या आहेत. तर मधुभाऊ म्हणतात, अच्छा, म्हणजे आज मोर्चा माझ्याकडे वळाला आहे. तर सायली म्हणते, हो, आणि तुम्हाला सगळं काही सांगावंच लागेल. सांगा ना मधुभाऊ, तुमची आणि वत्सला काकूंची भेट कशी झाली? तर मधुभाऊ म्हणू लागतात, आमची भेट ही अनोळखी नव्हतीच, कारण मी लहानपणापासूनच वत्सलाला ओळखत होतो. वत्सला आणि माझं शिक्षण एकाच शाळेत पूर्ण झालं, परंतु एके दिवशी असं घडलं की मला कळालं की वत्सलाला पाहण्यासाठी स्थळ आलं आणि तेव्हा मात्र माझ्या हृदयाची धडधड वाढली. मलाच कळत नव्हतं की मला एवढं का धडधडत आहे. पण त्यानंतर मला जाणवलं की माझं वत्सलावर प्रेम आहे, परंतु आता तिच्यासमोर ते व्यक्त कसं करावं हा विचार मी करत होतो. काही करून माझं प्रेम वत्सलासमोर व्यक्त करावं हे मी ठरवलं आणि त्यावेळी माझ्याकडे एक जुना टेप रेकॉर्ड होता. मग तो टेप रेकॉर्डर मी घेऊन वत्सलाच्या समोर गेलो. तर सायली विचारते, काय तुम्ही टेप रेकॉर्डर घेऊन वत्सला काकूंच्या समोर गेलात? तर मधुभाऊ म्हणतात की हो. आणि त्यानंतर वत्सलाला मी माझ्या मनातील भावना व्यक्त करणारं एक गाणं ऐकवलं. तर सायली म्हणते, मग पुढे काय झालं? तर मधुभाऊ म्हणतात, काय, काहीच नाही, कारण वत्सला ते गाणं ऐकून निघून गेली, काहीच बोलली नाही, मला काहीच कळालं नाही. तर सायली म्हणते, मग तू वत्सला काकूंच्या मनाविरुद्ध हे लग्न झालं का? मधुभाऊ म्हणतात, नाही, असं काहीच झालं नाही. तर दुसऱ्या दिवशी वत्सला स्वतःहूनच माझ्यासमोर आली आणि तिने तिच्या मनातील भावना माझ्यासमोर व्यक्त केल्यात. सायली, तिने फक्त भावना व्यक्त नाही केल्यात, तर तिने ज्याप्रमाणे मी गाण्यातून माझ्या भावना व्यक्त केल्यात त्याचप्रमाणे तिनेही तेच केलं. तिनेही स्वतः गाणं गाऊन माझ्यासमोर तिच्या मनातील भावना व्यक्त केल्यात आणि त्याचवेळी मला कळालं की वत्सलाचं माझ्यावर प्रेम आहे आणि त्यानंतर आमचा विवाह झाला. तर आता हे ऐकल्यानंतर मधुभाऊ म्हणतात, आता आमची तर प्रेमकथा ऐकून झाली आहे, मग आता सायली तुझ्याबद्दल सांग. तर सायली विचारते, माझ्याबद्दल? तर मधुभाऊ म्हणतात की हो, तुझ्याबद्दल आणि जावई बापूंबद्दल, कारण मला तर त्यातलं काहीच माहीत नाही आहे. सांग साऊबाळा, तू आणि जावई बापू कधी एकमेकांना भेटलात? तू जावई बापूंच्या समोर तुझ्या मनातील प्रेम कशा प्रकारे व्यक्त केलंस आणि जावई बापूंनी तुझ्यासमोर प्रेम व्यक्त कसं केलं, हे सगळं काही मला जाणून घ्यायचं आहे. तर सायली म्हणते, काय मधुभाऊ? मधुभाऊ म्हणतात, काय म्हणजे तुलाही सांगावं लागेल. तर सायली मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ तुम्हाला पहाटेपर्यंत जागायचं आहे का? तर मधुभाऊ म्हणतात, हे बरं आहे, तुला माझ्या मनातील सगळं काही जाणून घेण्यासाठी वेळ होता आणि तुझ्या मनातील विचारायला गेलो त्यावेळी मला विचारतेस पहाटेपर्यंत जागायचं आहे का? चालेल, ठीक आहे, मी जागे नाही, परंतु मला आज सगळं काही जाणून घ्यायचंच आहे.
तर सायली म्हणते, नाही या मधुभाऊ, असा हट्ट नाही करायचा. तर मधुभाऊ म्हणतात, तू सुद्धा हट्ट केलाच होतास ना, आणि मी सगळं काही सत्य तुला सांगितलं, म्हणजे माझ्या मनातील सत्य तुला जाणून घ्यायचं होतं आणि तू मात्र सगळं गुपित ठेवतेस का? असं म्हणत मधुभाऊ सायलीला म्हणतात, सायली अगं सांग ना, काय झालं होतं? तर सायली म्हणते, काही नाही मधुभाऊ. असं म्हणत आता सायलीही मधुभाऊंना काहीही सांगत नाही आणि म्हणू लागते, मधुभाऊ अहो झोपण्याची वेळ झाली आहे, उगाच तुम्हाला उशीर नको व्हायला, झोपा बघू. असं म्हणत सायली मधुभाऊंना झोपायला सांगते. मधुभाऊ म्हणतात, तू काही बोलण्यात ऐकणार नाहीस आणि तू काही मला काही सांगणार नाहीस. असं म्हणत मधुभाऊ झोपी जातात. तर दुसरीकडे सायली ही मनातून खूप खुश असते. सायली मनातच म्हणते, मधुभाऊ मी ह्यांच्यासमोर माझं प्रेम व्यक्त कसं केलं हे तुम्हाला लवकरच सांगणार आहे, परंतु ती वेळ तरी येऊ देत. ज्या क्षणी ती वेळ येईल मी त्यांच्यासमोर प्रेम व्यक्त करेन, त्यानंतर मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. मधुभाऊ मी तुमच्यापासून काहीही लपवून ठेवणार नाही. असं म्हणत सायली विचार करत म्हणते, मधुभाऊ आज जी तुम्ही मला कल्पना सांगितली आहे ती खरंच खूप वेगळी आहे, कारण संगीत हे एकमेव माध्यम आहे की आपल्या मनातील भावना आपण सहजरित्या समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवू शकतो. आपल्या मनातील भावना समोरची व्यक्ती जाणून घेऊ शकते. आणि मधुभाऊ आज मी तेच करणार आहे. माझ्या मनातील भावना यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी संगीत हेच माध्यम वापरणार आहे. असं म्हणत आता सायली ही रूममध्ये येते. आता सायली गाणी गुणगुणत असते आणि अंथरुणं टाकत असते. आता अर्जुन सायलीच्या गाण्यामध्ये रमून गेलेला असतो. आता अर्जुन सायलीला म्हणतो, सायली आज तुम्ही चक्क गाणं गुणगुणत आहात, काही विशेष स्पेशल दिवस आहे का? तर सायली अर्जुनला म्हणते, नाही असा स्पेशल दिवस वगैरे नाही आहे आणि खरं तर गाणं गाण्यासाठी, संगीत क्षेत्राची आवड असण्यासाठी स्पेशल दिवसाची काय गरज आहे? खरं तर ज्या दिवशी आपण गाणं गातो तो दिवस म्हणजे आपल्यासाठी खूप आनंदाचा क्षण असतो आणि म्हणूनच मला गाणी खूप आवडतात आणि त्यातही मराठी जुनी गाणी ती तर मला खूपच आवडतात. मग ती लता दिदींची असू देत किंवा इतर कोणाचीही, सगळीच गाणी मला खूप आवडतात. तुम्हालाही असेलच ना आवड? तर आता अर्जुन सर्व इंग्लिश गाणी सांगू लागतो. तर सायली म्हणते, म्हणजे तुम्हाला मराठी गाण्यांबद्दल? तर अर्जुन म्हणतो, खरं तर मराठी गाण्यांचा अनुभव मला आलाच नाही, कारण USला असताना मराठी गाण्यांचा संबंध येतोच कुठे आणि त्यामुळे मला अनुभवताच आलं नाही आणि त्यावेळी माझं मराठी फारसं चांगलंही नव्हतं. तर आता सायली अर्जुनला म्हणते, तसं आताही कुठे आहे तुमचं मराठी चांगलं? तर अर्जुन म्हणतो, काय? तसंही तुम्ही माझ्या सहवासात आलात तेव्हापासून माझं मराठी थोडं बेटर झालं आहे, परंतु एवढं काही जमत नाही. तर सायली म्हणते, हो का? तुमचं एवढंच जर मराठी बेटर झालं आहे तर मी घेऊ का तुमची परीक्षा? तर अर्जुन म्हणतो, परीक्षा घ्या, बिंदास्त घ्या. सायली म्हणते, बघा हा, या परीक्षेमध्ये तुम्हाला पास व्हायचं आहे. अर्जुन म्हणतो, हो मी पास होऊन दाखवणारच आहे, कारण तुम्हाला तर माहीतच आहे तुम्ही ज्यावेळी ऑफिसमध्ये होता त्यावेळी एवढे मोठमोठे शब्द वापरायचा, त्या मराठी शब्दांचा मला अर्थही कळायचा नाही. तर सायली म्हणते, हो परंतु आज तुमची मी परीक्षा घेणारच आहे. तर अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही घ्या परीक्षा आणि त्या परीक्षेत मी पासही होऊन दाखवेन.
तर सायली म्हणते, बरं, आता मी तुम्हाला मराठी गाणं गाऊन दाखवेन आणि त्या गाण्याचा अर्थ तुम्ही मला सांगायचा आहे. अर्जुन विचारतो, काय? तर सायली म्हणते, हो, तुम्ही आत्ताच म्हणालात ना, मग आता तुम्ही मला त्या गाण्याचा अर्थ सांगायचा आहे. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. आता सायली ही अर्जुनच्या समोर एक छान असं मराठी गाणं गाऊन दाखवते. आता सायली अर्जुनला बगळ्याची माळ फुले अजूनही अंबरात हे मराठी गाणं गाऊन दाखवते. आता अर्जुन मात्र सायलीच्या त्या गाण्यामध्ये हरवून गेलेला असतो. आता सायली अर्जुनला म्हणते, बोला आता या गाण्याचा अर्थ सांगा. तर आता अर्जुन म्हणतो, एकदम सोपा आहे. तर सायली म्हणते, हो ना, मग सांगा बरं या गाण्याचा अर्थ काय आहे? असं म्हणत सायली ही अर्जुनला त्या गाण्याचा अर्थ विचारते. तर अर्जुन सायलीकडे पाहत म्हणतो, हे गाणं. आता सायलीही अर्जुनकडे पाहत असते. आता अर्जुन नक्की गाण्याचा अर्थ काय सांगत आहे याकडे सायलीचा लक्ष वेधलेला असतो. तर आता अर्जुन सायलीला गाण्याचा अर्थ सांगत म्हणतो, हे गाणं तर पक्ष्यांच्या रिलेटेड आहे, म्हणजे त्यामध्ये बगळ्यांची माळ, तो थवा असं काहीतरी गाणं आहे ना? तर सायली म्हणते, नाही, या गाण्याचा अर्थ वेगळा आहे. अर्जुन म्हणतो, नाही, ह्या गाण्याचा अर्थ हाच होतो ना? सायली म्हणते, नाही. बरं, तुम्ही हरला आहात, एक डाव देवाचा. असं म्हणत आता सायली ही अर्जुनला म्हणते, ठीक आहे, आता दुसरं गाणं. असं म्हणत आता सायली ही अर्जुनला दुसरं गाणं गाऊन दाखवायचं ठरवते. आता सायली अर्जुनसमोर दुसरं गाणं गाते, राजसा निजलास का रे. तर आता हे गाणं संपल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, कळालं, याही गाण्याचा अर्थ मला कळाला आहे. असं म्हणत अर्जुन सायलीकडे प्रेमाने पाहतो. त्यावेळी सायलीला वाटत असतं की आता तरी अर्जुनपर्यंत आपलं प्रेम पोचलं असावं. तर आता अर्जुन या गाण्याचा अर्थ सायलीला सांगत म्हणतो, हे गाणं लहान मुलाशी रिलेटेड आहे ना, म्हणजे लहान मुलाला झोपवत असताना त्याच्या आईने गायलेलं हे गाणं म्हणजे अंगाई. तर सायली म्हणते, नाही सर, या गाण्याचा अर्थ वेगळा आहे. अर्जुन म्हणतो, असं कसं होईल, त्यामध्ये आहेच ना, राजसा निजलास का रे, म्हणजे हेच होतं ना की लहान मुलाला त्याची आई अंगाई गाऊन दाखवत आहे. आता सायलीला अपेक्षित असलेला अर्थ अर्जुनने काही सांगितलेलाच नसतो. अर्जुन गाण्यांचा अर्थ काही वेगळाच सांगत असतो. आता सायलीला थोडं वाईट वाटतं. तर त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते, सर, तुम्हाला खरंच याही गाण्याचा अर्थ कळाला नाही आहे का? तर अर्जुन म्हणतो, हाच आहे ना अर्थ. सायली म्हणते, नाही सर. तर त्यानंतर सायली म्हणते, बरं ठीक आहे, आता मी शेवटचा चान्स तुम्हाला देत आहे, आता तरी तुम्हाला गाण्याचा अर्थ ओळखावाच लागेल. आणि आता हे गाणं मी जुनं गाणं नाही म्हणून दाखवणार, आता तुम्हाला आताचंच लेटेस्ट गाणं मी गाऊन दाखवते. तर अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. तर आता सायली अर्जुनच्या समोर गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळून दे थांबना हे गाणं गाऊन दाखवत असते. आता अर्जुन भान हरपून सायलीचं ते गाणं ऐकत असतो, कारण सायलीचा तो मधुर आवाज अर्जुनलाही खूप आवडत असतो. आता अर्जुन भान हरपून सायलीच्या गाण्यामध्ये दंग होऊन गेलेला असतो. आता सायली ही अर्जुनला गाणं गाऊन दाखवत असते, परंतु ज्यावेळी गाणं गाऊन पूर्ण होतं त्यावेळी सायली अर्जुनला विचारते, सर, या गाण्याचा अर्थ काय आहे? तर अर्जुन म्हणतो, हे गाणं मी ऐकलं आहे, मला माहीत आहे. गुंतला हा श्वास म्हणजे श्वास अडकला आहे, आणि हे गाणं प्रेमासंदर्भात आहे, तुम्ही पुढच्या ओळी बोलून दाखवाल का मला? तर आता पुढचं गाणं सायली गाऊन दाखवते, परंतु अर्जुनला काही पुढचा अर्थ लागत नसतो. तो पुन्हा पुन्हा सायलीला गाणं गायला सांगत असतो. सायली गाणं गात असते. शेवटी सायली ही कंटाळते आणि अर्जुनला म्हणते, बस, परीक्षेची वेळ संपली आहे. तर अर्जुन म्हणतो, असं कसं, रडायचं नाही तर लढायचं, मला माहीत आहे, मला या गाण्याचा अर्थ लगेचच कळेल. असं म्हणत अर्जुन म्हणतो, हे गाणं, असं म्हणत अर्जुन सायलीकडे पाहतो. सायलीला वाटत असतं की आता तरी आपल्या भावना अर्जुनपर्यंत पोहोचल्या असतील आणि म्हणूनच आता सायली म्हणू लागते, सर बोला ना, या गाण्याचा अर्थ काय आहे? तर अर्जुन म्हणतो, हे गाणं श्रावण महिन्यात एक वळी नावाचा मुलगा नाचत आहे असंच काहीतरी आहे ना अर्थ? आता सायली म्हणते, बस बस झालं अर्जुन सर, तुम्हाला या गाण्याचा अर्थ काही कळाला नाही, त्यामुळे प्लीज आता मला झोपू द्या. असं म्हणत सायली झोपी जाते. अर्जुन सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु सायलीला अर्जुनच्या अशा वागण्याचा थोडा रागच आलेला असतो, कारण आता आपण प्रेम व्यक्त करूनही अर्जुनपर्यंत पोहोचत नाही, यामुळे सायलीला खूप वाईट वाटतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन चैतन्याला म्हणतो, मला हिरवा कलर किती आवडतो हे सायलीला वारंवार सांगायचं आहे आणि जर सायलीने मला हिरवा कलर आवडतो म्हणून हिरव्या कलरची जर त्या साडी नेसून आल्यात तर समजायचं त्यांचं माझ्यावर खरंच प्रेम आहे, माझ्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या आहेत. तर आता चैतन्य अर्जुनच्या सांगण्याप्रमाणे सायलीच्या समोर सतत हिरव्या रंगाचा विषय काढत असतो. आता नकळतच सायलीच्या लक्षात येतात सायली म्हणू लागते, समजा मी आज हिरव्या रंगाची साडी नेसली तर त्यांच्यापर्यंत माझं प्रेम पोहोचेल का, असा विचार सायली करू लागते आणि सायली आता हिरव्या रंगाची साडी नेसण्यासाठी हातात घेते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रतिमा त्या घरी येताच आता म्हणू लागतात, त्या माणसाच्या हातामध्ये लाकूड होतं, पेट्ट लाकूड, आणि त्याच लाकडाने माझ्यावर त्याने वार केले, मला जाळून टाकण्याचा प्रयत्न केला, असं प्रतिमा आता सांगू लागतात आणि मोठ्यानेच किंचाळतात. आता मात्र महिपत शिकरेंनाच प्रतिमा आत्यांनी पाहिलं आहे हे सत्य प्रिया आणि नागराजच्या समोर येतं. आता हे सत्य समोर येताच प्रिया आणि नागराजला धक्काच बसतो. तर प्रिया म्हणू लागते, म्हणजेच प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवत आहे. तर नागराज म्हणू लागतो, फक्त आठवतच नाहीये तर तिने महिपतलाही ओळखलं आहे. तर आता त्यानंतर प्रिया आणि नागराज ठरल्याप्रमाणे प्रतिमा आत्यांना मारण्यासाठी त्यांना झोपेच्या गोळ्या द्यायच्या ठरवतात आणि म्हणूनच त्यांच्यासाठी दूध देण्यासाठी आता प्रिया किचनमध्ये आलेली असते. आता प्रिया किचनमधून दूध घेऊन त्यामध्ये झोपेच्या गोळ्या टाकणार, परंतु त्याचवेळी तिथे आता सुमन काकू येतात. आता सुमन काकू येताच प्रिया आणि नागराजला धक्काच बसतो. आता महिपत शिकरेंचं सत्य आणि प्रिया आणि नागराजचं सत्य सर्वांसमोर येईल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.